नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. नागपूर मध्यवर्ती कारागृहात रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सामाजिक संस्थांच्या पुढाकारातून बंदी बांधवांसाठी राखी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम हाऊसेस ऑफ मेरी इमॅक्युलेट संस्था नागपूर आणि श्रीमती मंदाताई वैरागडे सेवाभावी बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्या सहकार्याने पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन अप्पर पोलीस महासंचालक सुहास वारके आणि विशेष महानिरीक्षक पूर्व विभाग योगेश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. याप्रसंगी कारागृह अधीक्षक वैभव आगे यांनी सांगितले की, रक्षाबंधन हा केवळ भाऊ बहिणींच्या प्रेमाचा सण नसून समाजात ऐक्य आणि प्रेम वाढवणारा सण आहे. महिला बंदींनी स्वतःहून आकर्षक राख्या तयार केल्या असून या राख्या विक्रीसाठी बाह्य केंद्रावरही ठेवण्यात आल्या आहेत. संस्थांकडून या राख्यांची खरेदी करून बंदी बांधवांना स्वावलंबनासाठी प्रेरणा देण्यात आली आहे. कार्यक्रमाची सुरुवात सिस्टर आणि महिला सदस्यांनी सामूहिक आरती करून केली. त्यानंतर सर्व बंधांना राख्या बांधण्यात आल्या. यावेळी कारागृहातील अधिकारी व कर्मचारी यांनाही राखी बांधण्यात आल्या. राखी गीतांनी संपूर्ण वातावरण अधिक भावनिक आणि उत्साहपूर्ण केलं. कार्यक्रमाला अधीक्षक वैभव आगे, उपअधीक्षक श्रीधर काळे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी आनंद पानसरे, तसेच मनोज भोसले, भीमराव राऊत, बी. बी. शिंदे आणि एन. एस. क्षीरसागर हे तुरुंग अधिकारी प्रमुख उपस्थित होते. सिस्टर वनिता जॉन यांच्या नेतृत्वाखाली सिस्टर वेरोनिका, कल्पिका, मेघा, भावना यांच्यासह अनेक विद्यार्थिनींनी बंधनांना राख्या बांधून शुभाशीर्वाद दिले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मीना लाटकर, धनपाल मेश्राम, कृष्णा पाडवी, गणपत खोकले, पंकज बुरटकर, संजय गायकवाड आणि कारागृहातील कर्मचारी वर्ग यांनी मोलाचं योगदान दिलं. तर ही होती आजची खास बातमी. आपण बघत रहा IBM TV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.